आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळाच्या वतीने आयोजित श्री गणेश फेस्टिवल स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळा. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार राजेश विटेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विजयसिंग ठाकूर, ताडकळस मार्केट कमिटीचे सभापती बालाजी रुद्रवार, लक्ष्मीकांत कदम, हनुमान अग्रवाल, प्रशांत कापसे, छगनराव मोरे, ॲडव्होकेट विशाल किरडे, सुनील डुब्बेवार, मुकिंद भोळे, संतोष सातपुते, माजी सरपंच ढोणे, अजय ठाकूर, विशाल चितलांगे, सुभाष ओझा, किशोर सूर्यवंशी, माऊली कदम आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळाचे तालुका अध्यक्ष गणेशराव कदम यांनी केले होते. यावेळी बोलताना आमदार राजेश विटेकर यांनी पूर्णेतील गणेश मंडळाने डीजेमुक्त गणेशोत्सव साजरा केला याबाबत कौतुक केले. तर यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे बोलताना म्हणाले की पूर्णा शहरातील गणेश मंडळाने देखाव्याच्या माध्यमातून प्रबोधन केले, या कार्याचा गौरव झाला पाहिजे. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी कौतुकास्पद कार्य केले आहे. पूर्णा शहराच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून हे शहर स्वच्छ व सुंदर झाले पाहिजे. या शहरासाठी नुकताच 73 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे, असेही बोलताना म्हणाले. स्थानिक देखाव्यात त्रिशूळ गणेश मंडळाने प्रथम, श्री शिवाजी गणेश मंडळाने द्वितीय तर श्री एकता गणेश मंडळाने तृतीय क्रमांक पटकावला. उत्तेजनार्थ पारितोषिक श्री अष्टविनायक गणेश मंडळाला मिळाले. विसर्जन मिरवणुकीतील सामाजिक देखाव्यासाठी प्रथम पारितोषिक महर्षी वाल्मिकी गणेश मंडळ, द्वितीय श्रीदत्त गणेश मंडळ तर तृतीय पारितोषिक सुवर्णकार गणेश मंडळाने पटकावले. धार्मिक देखाव्याचे प्रथम तर उत्कृष्ट गणेश मूर्तीसाठी महावीर गणेश मंडळाला पारितोषिक मिळाले. द्वितीय पारितोषिक श्री ओम गणेश मंडळाला, तृतीय पारितोषिक श्री अष्टविनायक गणेश मंडळाला मिळाले. शांतता पुरस्कार श्री स्वास्तिक गणेश मंडळाला मिळाला. यावेळी गड किल्ल्याचे संवर्धन मोहिमेत सहभाग घेणाऱ्या तरुणांचा सत्कार करण्यात आला. छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक येथे आयोजित पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी विश्वनाथ होळकर, ॲडव्होकेट गोविंद ठाकूर, अंकित कदम, श्रीनिवास कदम सह आदींनी परिश्रम घेतले.
यांच्या हस्ते या ठिकाणी आपलं स्वागत होईल.
श्री गणेश उत्सवात सहभागी झालेल्या सर्व मंडळांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मुंजाजी कदम सर यांनी केले.
ताडकळस कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री बालाजी रुद्रवारजी, उपस्थित संजय भाऊ, लक्ष्मीकांतजी कदम, उपस्थित हनुमंतरावजी अग्रवाल, मोकिंददादा भोळे, अजयरावजी गायकवाड, विशालजी किरडे, प्रशांतजी कापसे, संतोष भाऊ सातपुते, अंकितजी कदम, किशोरजी सूर्यवंशी, सर्व सन्मान्य व्यासपीठ, या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून असलेले आजच्या या गणेश फेस्टिवलचे परीक्षक श्रीमान शुभमजी परदेशी, गणेशजी भावसार, अजयजी गवळी, या पूर्णा शहरातून आलेले सर्व आमचे तरुण बांधव, सर्व वडीलधारी मंडळी, सर्व बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाचे आयोजक श्री गणेशजी कदम व त्यांचे सर्व सन्मान्य सहकारी, सर्व गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी, बंधू भगिनींनो, मी सर्वप्रथम गणेश महोत्सव जरी होऊन गेला असेल, परंतु आपल्या सर्वांना गणेश महोत्सवाच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. सर्व पूर्णेकरांचे मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो, तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मी आताच आपल्या या पूर्णा शहराचे कर्तव्याध्यक्ष असलेले PI साहेब यांच्याशी, श्री गोवाडेजी यांच्याशी चर्चा केली की या पूर्णा शहर हे परभणी जिल्ह्यातलं अत्यंत संवेदनशील शहर आहे आणि या शहरामध्ये गणेश महोत्सव 10 दिवस कशा पद्धतीने पार पडला, तर खरोखर त्यांनी सुद्धा सर्व गणेश मंडळांचं कौतुक केलं आणि त्यांनी सांगितलं की या पूर्णा शहरामध्ये अत्यंत उत्साहवर्धक आणि उत्साहपूर्ण आणि कसल्याही प्रकारचं गालबोट न लागता अशा पद्धतीचा गणेश महोत्सव यावर्षी साजरा झाला. आणि विशेष त्यांनी या ठिकाणी सांगितले की आम्ही डीजे मुक्त गणेश महोत्सव त्या ठिकाणी साजरा केला आणि त्यांनी मला ते बॅनरही त्या ठिकाणी दाखवलं की डीजे मुक्त गणेश महोत्सव साजरा केल्याबद्दल पूर्णा शहरवासियांचे हार्दिक अभिनंदन. खरोखरच आपल्या सर्वांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
आणि प्रमुख उपस्थिती माझे सहकारी आमदार विधान परिषद राजेदादा विटेकर, संदीपजी वाळके जिल्हा उपाध्यक्ष मित्रमंडळ, बालाजी रुद्रवार सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, छगनजी मोरे, मान्य गणेशदादा गणेश कदम तालुका अध्यक्ष पूर्णा, शुभम परदेशी आणि सर्व, आता मी नावं घेत नाही, सर्व सन्माननीय व्यासपीठ. खरं पाहिलं माझ्याकडनं प्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं या पोलीस प्रशासनाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण पूर्णा एवढं सेन्सिटिव्ह, राजदादांनी बोलले, पूर्णा एवढं म्हणजे सेन्सिटिव्ह शहर या जिल्ह्यामध्ये खूप सेन्सिटिव्ह शहर होतं, पण या शहराने बी आपलं स्वतःचं नाव कमवलं म्हणायला हरकत नाही आणि त्यासोबत माझंही नाव झालं. कारण या 5 वर्षामध्ये या पूर्णेमध्ये काय, या मतदारसंघामध्येच कुठल्याही प्रकारचा कसल्याही प्रकारचा दंगा नावाची चीज झाली नाही. यामुळं मी माझ्या सर्व या पूर्णावासियाचं, सर्व समाजाच्या वतीनं, सर्व समाजाचं, मुस्लिम समाज असेल, हिंदू असेल, सर्व समाजांचं मनापासून मी अभिनंदन करतो. कारण इथं काही काही गोष्टी घडवल्या जातात पण त्या घडल्या नाहीत, कारण जो प्रमुख असतो तो प्रमुख कसा वागतो यावरही अवलंबून खूप काही असतं. आणि त्यामुळे निश्चितच मला या पूर्णा शहराचा अभिमान आहे की या पूर्णा शहरामध्ये खूप चांगल्या तऱ्हेने सर्वच मंडळी राहतात. आणि जसं आता सांगितलं की या गणेश मंडळाचे ज्यावेळेस आपण म्हणजे पूर्णच गणेश मंडळाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून विसर्जनच्या नंतर मुस्लिम बांधवांनी आपली ईद साजरी केली, त्याबद्दल माझं मुस्लिम बांधवाचं मनापासून स्वागत करतो. खरं पाहिलं म्हणजे आपण हा 10 दिवसाचा गणपती असतो, पण 10 दिवस आपले कुठं हरपून जातात, आपला कळत नाही 10 दिवस कधी आला, पहिले बसले कधी, विसर्जन झालं कधी, या धुंदीमध्ये आपण असतो, आपला समजत पण नाही. कारण वेगवेगळे कार्यक्रम असतात, वेगवेगळे गणपतीचे देखावे असतात, सगळीकडे एक एक वेगळं वेगळं असतं. मी प्रथम तर मला वाटतंय सर्वच गणपती ज्यांनी ज्यांनी बसवले देखावे, जे जे पहिला दुसरा तिसरा नंबर ज्यांचा आला असेल त्यांना तर मनापासून स्वागत त्यांचं करतोच. आणि आज अभिमानाने सांगतो, आपल्या शहरासाठी 73 कोटीची योजना मंजूर झाली आहे. आणि आजच म्हणजे काल टेंडर फ्लॅश झालेला आहे आणि आपला 7 तारखेला टेंडर पण ओपन आहे. आणि निश्चितच आपण ते काम लवकरात लवकर विधानसभेच्या म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आपण त्या कामाचे उद्घाटन करू आणि काम सुरुवात करू हा शब्द देतो. म्हणजे राजकारण निश्चित करावं, पण ते राजकारण विकासासाठी असावं, विकासासाठी चढावड असावी. तुम्ही 100 कोटी आणले तर आम्ही 150 कोटी आणू, 150 कोटी कोटी आणणार म्हणा आम्ही 200 कोटी आणू म्हणा, असा विकासाच्या बाबतीत म्हणजे आपण एकमेकाच्या संघर्ष विकासासाठी केला पाहिजे की एकमेकाचे पाय ओढण्यामध्ये किंवा एकमेकाचं त्यांनी केलं तर ते अडवण्यामध्ये, त्याला हे करू द्यायचं नाही किंवा त्याला ते करू द्यायचं नाही, की असं करण्यामध्ये काही मजा नसते. आणि मी ते सहसा ह्या गोष्टीमध्ये मी लक्ष घालत नाही, घालत बी नाही आणि मी घालणारही नाही. आणि मला माहित आहे मला यश येतं, कुठलं यश येण्यासाठी मला संघर्ष करावा लागतो, मला सहजासहजी कुठलं यश मिळालेलं नाहीये. काय असतं, सहज जर यश मिळालं त्या यशाची आपल्याला किंमत कळत नाही, पण आपण संघर्ष करून जे मिळवलेलं जे यश असतं ते निश्चितच मी सांगतो आपल्याला त्याच्यामध्ये खूप सुख आणि समाधान वाटतं.
ही जशी मी तुमच्या आशीर्वादाने ही जशी निवडणूक मी लढली, कारागृहामधून निवडणूक लढली आणि ते मी निवडून येण्यासाठी तुम्ही सर्वांनी जो प्रयत्न केले, सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी जे प्रयत्न केले आणि डोक्यावर टोपी घालून मी रत्नाकर गुट्टे म्हणजे लढले. आणि खरंच मी सांगतो, मी माझं मनापासून माझ्या कार्यकर्त्यांचं सर्वांचं स्वागत करतो, माझ्या जनतेचं, माझ्या मतदाराचं मनापासून स्वागत करतो. कारण एखादा माणूस इतक्या अडचणीत असल्याच्या नंतर मला कुठलाही वारसा नसलेला, कारण का माझ्या कुठं बापदादामध्ये कुणी आमदार खासदार राहिलेले नाहीत, मला कुठला वारसा नव्हता, तरी पण मला एवढं डोक्यावर घेऊन तुम्ही निवडून दिलं, त्याबद्दल मी खरंच मनापासून मी स्वागत करतो. मी खरं पाहिलं म्हणजे मी प्रत्येक भाषणामध्ये म्हणत असतो की माझ्या चमड्याचे जोडे जरी तुम्हाला करून घातले तरी ते म्हणजे तुमचे उपकार मला भेटणार नाही, एवढे तुमचे उपकार आहेत. आणि म्हणून मी आज रात्रंदिवस जे काम करतो, केवळ आणि केवळ मी सांगतो तुम्हाला, तुम्ही केलेल्या उपकाराच्या अधीन राहून मी काम करतो. आणि मी कधी कधी वाटतं मला की कधीतरी प्रत्येकाच्या मनामध्ये माझं घर करावं असं वाटतं, मनामध्ये त्याच्या हृदयामध्ये आपण घर करावं असं मला वाटतं. आणि निश्चित माझ्या विकासाच्या जिरावर आणि मी माझ्या म्हणजे वागणं असेल, माझा विकास करणं असेल, या सर्वांनाच म्हणजे याच्यावर मी याच जोरावर मी आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर केल्याशिवाय राहणार नाही, मी लक्षात ठेवा. आणि मी आणखी म्हणजे या पूर्ण शहराचे उपकार यासाठी मानतो. अक्षरशः या मतदारसंघानं 6 विधानसभा आहेत, या 6 विधानसभामध्ये लोकसभेला 5 विधानसभा मायनस गेल्या, पण माझ्या ह्या म्हणजे कर्तव्यदक्ष माझ्या ह्या जनतेने, या माझ्या मतदारसंघाने माझी लाज राखली आणि मला म्हणजे या म्हणजे जवळजवळ याच मतदारसंघामध्ये लीड दिली. आणि पूर्णेचे मनापासून स्वागत मला याच्यासाठी करायचंय, मनापासून आभार म्हणजे आभार याच्यासाठी व्यक्त करायचे, कारण का मला फक्त 18,000 मतं होते माझ्या निवडणुकीमध्ये, पण तुम्ही आज लोकसभेला 32,000 मतं दिलेले आहेत. आणि मला पुढेही माहित आहे तुम्ही हा आकडा माझ्या विधानसभेला 50,000 करणार आहे, हे मला माहित आहे. या पूर्णेमध्ये मला वाटतं शहरामध्ये 37-38 हजार मतं होतात, याच्यामध्ये पूर्णेमध्ये मला 20,000च्या वर मतं मिळणार आहेत आणि तुम्ही मला देणार आहेत, हे मला खात्री आहे. कारण तुमच्यावर मला एवढा गाढ विश्वास आहे, इतका विश्वास आहे की खूप मोठा विश्वास आहे मला तुमच्यावर, माझ्या कार्यकर्त्यावर विश्वास आहे, माझ्या सर्व जीवाभावाचे जे कार्यकर्ते आहेत, मग मुस्लिम समाजाचे असो, हिंदू समाजाचे असो, बौद्ध समाजाचे असो, मातंग समाजाचे असो, कोळी समाजाचे असो, सर्व समाजाचे म्हणजे लिंगायत समाजाचे असो, सर्वच कार्यकर्ते, मला इतका विश्वास आहे की निश्चित या पूर्णेमधून 50,000च्या पुढे मला नेऊन घालणार आहेत, हे अति आत्मविश्वास आहे मला, मी सांगतो तुम्हाला.
बरेचसे असे कामं, म्हणजे मी तसं सहकार्य करीनच त्यांना, असं काही म्हणजे विषय नाही, कारण 5-7 कोटी त्यांच्यासाठी काहीच नाही. म्हणजे 1/3 रक्कम आम्हाला पूर्णेला द्यायला काय त्यांना हरकत नाही. काय बरोबर आहे काय? त्याच्यामुळे निश्चितच मला विश्वास आहे की दादा आमचे देणार आम्हाला. आणि परत मी खरंच गणेशचं मनापासून कौतुक करतो आणि यासाठी कौतुक करतो आणि मला त्याचा खूप अभिमान आहे. त्यांनी जे जे कार्यकर्ते आज सोबत घेतलेत, स्वतःला तो मला तालुका अध्यक्षपद पण नको म्हणतो, मला नाही पाहिजे तालुका अध्यक्ष, मला फक्त माझे साहेब आहेत तर मी आहे, साहेब असले की मला पदाची काय गरज आहे म्हणतो, मला कुठल्या गोष्टीची काय गरज नाही म्हणतो. आज त्यांनी जवळजवळ म्हणजे त्यांनी स्वतः जे ग्रामीणचे जे 6 सर्कल आहेत त्या 6 सर्कलमध्ये स्वतः जिम्मेदारी दिली, प्रत्येकावर जिम्मेदारी दिली. पण ज्यांना उत्तेजित असे काही बक्षिसे मला वाटतं 13-14 गणेश मंडळाला पण दिलेलं आहे, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि ज्यांना याच्यामध्ये संधी मिळाली नाही दुसरा तिसरा येण्यामध्ये, त्यांना परत पुढच्या वर्षी यावं अशा मी शुभेच्छा देतो. आणि त्यांनी मनापासून आणखीन आपण काम करावं आणि निश्चित पुढच्या वर्षी आपण पहिल्या येण्याचा प्रयत्न करावा अशा शुभेच्छा देतो.